गवळ्याची ही राधा सुंदरी दिसते कशी गोरी गोरी. आहो गवळ्याची ही राधा सुंदरी दिसते कशी गोरी गोरी.
घ्या डबल.
आग राधिके आग राधिके जीव माझा गवळणी गजडलाई तुझ्यावरी. आग राधिके जीव माझा गवळणी गजडलाई तुझ्यावरी. आग राधिके जीव माझा गवळणी गजडलाई तुझ्यावरी.
राधिके जीव माझा गवळणी गजडलाय तुझ्यावरी. राधिके जीव माझा गवळणी जडलाय तुझ्यावरी. राधिके जीव माझा गवळणी जडलाय तुझ्यावरी.
गवळ्याची ही राधा सुंदरी
दिसते कशी ही गोरी गोरी.
गवळ्याची ही राधा सुंदरी
दिसते कशी ही गोरी गोरी.
आह गवळ्याची ही राधा सुंदरी
दिसते कशी ही गोरी गोरी.
अरे पेट्या चल की पुढे. गवळ्याची ही राधा सुंदरी
गोधा दिसते कशी ही गोरी गोरी.
हे कृष्ण राधा राधा. गवळ्याची ही राधा सुंदरी
दिसते कशी ही गोरी गोरी.
गवळ्याची ही राधा सुंदरी
गोधा दिसते कशी ही गोरी गोरी.
अग राधिके अग राधिके जीव माझा गवळणी गजडलाय तुझ्यावरी. अग राधिके जीव माझा गवळणी गजडलाय तुझ्यावरी. अग राधिके जीव माझा गवळणी गजडलाय तुझ्यावरी.
राधिके जीव माझा गवळणी गजडलाय तुझ्यावरी. राधिके जीव माझा गवळणी गजडलाय तुझ्यावरी.
अग
राधिके जीव माझा गवळणी गजडलाय तुझ्यावरी.
ऐका, प्रथमेश गणेश येवले, काळा मारुती मौजे तामसा यांच्यातर्फे एकाहत्तर रुपया सप्रेम भेट आलेल्या भेटीबद्दल धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. त्याचं म्हणणं असं आहे की थोडा हावभाव करावा.
गवळ्याची ही राधा सुंदरी
दिसते कशी ही गोरी गोरी,
गवळ्याची ही राधा सुंदरी
दिसते कशी ही गोरी गोरी.
अग राधिके, अग राधिके, अग राधिके, जीव माझा गवळणी ग जडलाय तुझ्यावर. अग राधिके, जीव माझा गवळणी ग जडलाय तुझ्यावर. अग राधिके, जीव माझा गवळणी ग जडलाय.
राधिके जीव माझा गवळणी ग जडलाय तुझ्यावरी. राधिके जीव माझा गवळणी ग जडलाय तुझ्यावरी. राधिके जीव माझा गवळणी ग जडलाय तुझ्यावरी.
गाई गोपिया सोबतीला आठवण झाली मला ग,
आठवण झाली मला ग, आठवण झाली मला ग.
गाई गोपिया सोबतीला आठवण झाली मला ग,
आठवण झाली मला ग, आठवण झाली मला ग.
तुझ्याच साठी वेडा मी झालो, कसं सांगू मी तुला ग,
कसं सांगू मी तुला ग, कसं सांगू मी तुला ग.
तुझ्याच साठी वेडा मी झालो, कसं सांगू मी तुला ग,
कसं सांगू मी तुला ग, कसं सांगू मी तुला ग.
राधे गाई गोपिया सोबतीला आठवण झाली मला ग,
आठवण झाली मला ग, आठवण झाली मला.
तुझ्याच साठी वेडा मी झालो, कसं सांगू मी तुला ग,
कसं सांगू मी तुला ग राधे, कसं सांगू मी तुला ग.
राधा तर म्हणत होती कान्हा रुसलाय, स्माइल देणार झालाय, कान्हा रुसला वाटालाय म्हणत होती. आणि रात्री काय म्हणत होती राधा? गुलाबी साडी आणि लाली लाल लाल,
गुलाबी साडी घालून आले लाल लाल, गालामध्ये असतो माझा भोळा नंदलाल. गुलाबी साडी घालून लाल लाल लाल, गालामध्ये हसतो माझा भोळा नंदलाल.
म्हणून या राधेला काय म्हणायचं आहे? चल राह्याला दिलाच्या माडीत, अग चल राह्याला दिलाच्या माडीत,
एक नंबर दिसतीस साडीत,
लयच लाडीत गोडीत,
चल राह्याला दिलाच्या माडीत,
एक नंबर दिसतीस साडीत,
चल राह्याला दिलाच्या माडीत,
एक नंबर दिसतीस साडीत,
आग लाडीत गोडीत,
लयच लाडीत गोडीत,
खरंच लाडीत लाडीत गोडीत,
आग धर्मया हाताला नेतो तुला राधे फुलाच्या गाडीत, धर्मया हाताला नेतो तुला राधे फुलाच्या गाडीत, धर्मया हाताला नेतो तुला राधे फुलाच्या गाडीत,
आग
धर्माच्या हाताला नेतो तुला राधे
फुलाच्या गाडीत,
धर्माच्या हाताला नेतो तुला राधे
फुलाच्या गाडीत,
धर्माच्या हाताला नेतो तुला राधे फुलाच्या गाडीत.
अग राहिला दिलाच्या माडीत, एक नंबर दिसतीस साडीत, चल राहिला दिलाच्या माडीत, एक नंबर दिसतीस साडीत, लाडीत गोडीत, लाडीत गोडीत. आग धर्मया हाताला नेतो तुला राधे फुलाच्या गाडीत, धर्मया हाताला नेतो तुला गोदे फुलाच्या गाडीत, धर्माच्या हाताला नेतो तुला गोदे फुलाच्या गाडीत,
धर्माच्या हाताला नेतो तुला गोदे फुलाच्या गाडीत, धर्माच्या हाताला नेतो तुला गोदे फुलाच्या गाडीत, धर्माच्या हाताला नेतो तुला राधे फुलाच्या गाडीत.
राधा सुंदरी दिसते कशी गोरी, गवळ्याची ही राधा सुंदरी दिसते कशी गोरी गोरी. राधिके जीव माझा गवळणी जडला तुझ्यावरी, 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 राधिके जीव माझा गवळणी जडला तुझ्यावरी. नंदाचा मी कृष्ण सावळा करू नको तू वेळ ग, करू नको तू वेळ ग, करू नको तू वेळ ग. नंदाचा मी कृष्ण सावळा लावू नको तू लळा ग, लावू नको तू वेळ ग, लावू नको तू वेळ ग. खेळ खेळुनी गवळणी साऱ्या करीत राधे गोळा ग, करीत राधे गोळा ग, करीत राधे गोळा ग. खेळ खेळणी गवळणी राधे करीत साऱ्या गोळा ग, करीत साऱ्या गोळा ग, करीत साऱ्या गोळा ग. गवळ्याची ही राधा सुंदरी.
हॅलो ऐका, तसेच आरव कदम राणा, माफ करा, आरव सुधाकर कदम राहणार म्हणजे तामसेकर यांच्याकडून एकतीस रुपयाची भेट. भेटीबद्दल जय बजरंगबली भजनी मंडळ म्हणजे तिरकसवाडी यांचे मनपूर्वक आभार करतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
गवळ्याची ही राधा सुंदरी
दिसते कशी ही गोरी गोरी,
गवळ्याची ही राधा सुंदरी
दिसते कशी ही गोरी गोरी.
राधिके जीव माझा गवळणी जडलाय तुझ्यावरी, अग राधिके जीव माझा गवळणी जडलाय तुझ्यावरी, अग राधिके माझा गवळणी ग जडलाय तुझ्यावरी.
राधिके जीव माझा गवळणी ग जडलाय तुझ्यावरी. राधिके जीव माझा गवळणी ग जडलाय तुझ्यावरी. राधिके जीव माझा गवळणी ग जडलाय तुझ्यावरी.
राधा काय म्हणते, हा कृष्ण लईच ठुमके मारते, याला जरा प्रॅक्टिसच आहे वाटते. राधे अजून तर ठुमका तुला ओरिजिनल मारून दाखवलाच नाही, पण आता नक्कीच मारून दाखवावं लागला असं मला वाटत आहे. राधा म्हणते, माझा कान्हा हो, माझा कान्हा हो, नाचून ठुमके मारतो, माझा कान्हा हो नाचून ठुमके मारतो, माझा कान्हा हो नाचून ठुमके मारतो,
माझा कान्हा हो नाचून ठुमके मारतो. माझा कान्हा हो नाचून ठुमके मारतो.
राधे रात्रीपासून असं ओरिजिनल ठुमका तर तुला दाखवलाच नाही, पण आता नक्कीच दाखवते बघ. माझा पाहून गोरा रंग, हिचा पाहून गोरा रंग, हा कृष्ण झालाय बघा हो दंग, हिचा पाहून गोरा रंग, कृष्ण झालाय बघा हो दंग, कान्हा झालाय बघा हो दंग, नाचू लागला राधेच्या संग.
क्या बात है.
कृष्ण झालाय बघा हो दंग, नाचू लागला या राधेच्या संग. हिचा पाहून गोरा रंग, ए गोधी तुझा पाहून गोरा रंग, पेंद्या झालाय बघ ग दंग, पेंद्या ये की पुढं, या गोधेचा पाहून रंग, हा पेंद्या झालाय बघा हो दंग, पेंद्या झालाय बघा हो दस, नाचू लागला या गोधेच्या संग. कृष्ण झालाय बघा हो दंग, नाचू लागला या राधेच्या संग. ए राधे पेंद्या झालाय बघा हो दंग, नाचू लागला राधेच्या संग. राधे मग प्रेमाने सांगतो ना का जरा वर बघ म्हणून. मी तुझ्याकडे बघायला आणि तू मोबाईल मध्ये बघायली. इचा पाहून गोरा रस पेंदा बघ झालाय कसा दंग, तुझा पाहून गोरा रंग हा पेंद्या झालाय बघ कसा दंग, पेंद्या झालाय बघ कसा दंग, नाचू लागला तुझ्याच संग, पेंद्या झालाय बघा हो दंग, नाचू लागला या राधेच्या संग. राधे नाच राधे नाच राधे नाच नाच ग नाच ग नाच ग राधे नाच राधे नाच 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 राधे नाच.
राधे नाच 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 राधे नाच, राधे नाच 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 राधे नाच, गोदे नाच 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 राधे नाच.
हिचा पाहून गोरा रंग पेंद्या झालाय बघा हो दंग, हिचा पाहून गोरा रंग काना झालाय बघा हो दंग, काना झालाय बघा हो दंग, नाचू लागला की राधेच्या संग, काना झालाय बघा हो दंग, नाचू लागला की राधेच्या संग. राधे नाच राधे नाच राधे नाच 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 राधे नाच राधे नाच ग नाच ग नाच ग राधे नाच राधे नाच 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 राधे नाच.
राधे नाच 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 राधे नाच, गोदे नाच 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 गोदे नाच, गोदे नाच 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 गोदे नाच.
ऐका, कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थित असलेली छोटीशी बालिका कुमारी मुक्ता नामदेव वाळके व कुमारी ज्ञानेश्वरी नामदेव वाळके या दोन्ही बालिकेकडून चालू असलेल्या गळवणीवर खुश होऊन एकावन्न रुपयाची भेट पाठवले पाठवले भेटीबद्दल जय बजरंगबली भजनी मंडळ तिरकसवाडी त्यांच्या मनापासून अत्यंत आभारी आहोत. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. गवळ्याची ही राधा सुंदरी,
दिसते कशी गोरी गोरी,
गवळ्याची ही राधा सुंदरी,
दिसते कशी गोरी गोरी
राधिके जीव माझा गवळणी ग जडलाय तुझ्यावरी.
राधिके
जीव माझा गवळणी ग जडलाय तुझ्यावरी. अग राधिके जीव माझा गवळणी ग जडलाय तुझ्यावरी.
अग राधिके जीव माझा गवळणी ग जडला तुझ्यावरी. राधिके जीव माझा गवळणी ग जडला तुझ्यावरी. राधिके जीव माझा गवळणी ग जडला तुझ्यावरी. ओहो.
जय हो. ए राधे. एका जनार्दन मी श्रीहरी करीत दही दूध चोरी ग.
करीत दही दूध चोरी ग, करीत दही दूध चोरी ग.
एका जनार्दन मी श्रीहरी करीत दही दूध चोरी ग.
करीत दही दूध चोरी ग, करीत दही दूध चोरी ग.
ही राधा सांगते माझ्या आईला कान्हाची रीत नाही बरी ग.
कान्हाची रीत नाही बरी ग, कान्हाची रीत नाही बरी ग.
एका जनार्दन मी श्रीहरी करीत दही दूध चोरी ग.
करीत दही दूध चोरी ग, करीत दही दूध चोरी ग.
एका जनार्दनी मी श्रीहरी करीत दही दूध चोरी ग.
करीत दही दूध चोरी ग.
ही राधा सांगते माझ्या आईला तुझ्या कान्हाची रीत नाही बरी ग.
तुझ्या कान्हाची रीत नाही बरी ग, तुझ्या कान्हाची रीत नाही बरी ग.
ही राधा सांगते माझ्या आईला कान्हाची रीत नाही बरी ग.
कान्हाची रीत नाही बरी ग, कान्हाची रीत नाही बरी ग.
गवळ्याची ही राधा सुंदरी
दिसते कशी ही गोरी गोरी,
गवळ्याची ही राधा सुंदरी
दिसते कशी ही गोरी गोरी.
राधिके जीव माझा गवळणी ग जडलाय तुझ्यावरी. राधिके जीव माझा गवळणी ग जडलाय तुझ्यावरी. राधिके जीव माझा गवळणी ग जडलाय तुझ्यावरी.
राधिके जीव माझा गवळणी जडलाय तुझ्यावरी. राधिके जीव माझा गवळणी जडलाय तुझ्यावरी. राधिके जीव माझा गवळणी जडला तुझ्यावरी.
गवळ्याची ही राधा सुंदरी
दिसते कशी ही गोरी गोरी.
ढोलकी मास्तर. आहो गवळ्याची ही राधा सुंदरी
गोधा दिसते कशी ही गोरी गोरी.
आहो गवळ्याची ही राधा सुंदरी
गोधा दिसते कशी ही गोरी गोरी.
ए गोधी आग राधिके आग राधिके आग राधिके जीव माझा गवळणी जडलाय तुझ्यावर. आग राधिके जीव माझा गवळणी जडलाय तुझ्यावरी. आग राधिके जीव माझा गवळणी जडलाय तुझ्यावरी.
अग गोधा ग जीव माझा गवळणी ग जडलाय तुझ्यावरी.
अग गोधा ग जीव माझा गवळणी ग जडलाय तुझ्यावरी. अग गोधा ग जीव माझा गवळणी ग जडलाय तुझ्यावरी.
हॅलो, शिवम बालाजी उरे राहणार म्हणजे तामशेकर यांच्याकडून चालू असलेल्या गवळणीवर खुश होऊन एकशे एक रुपयाची भेट. भेटीबद्दल जय बजरंगबली भजनी मंडळ म्हणजे तिरकसवाडी यांचे मनपूर्वक आभारी. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
गवळ्याची ही राधा सुंदरी
दिसते कशी ही गोरी गोरी.
अहो मामा गवळ्याची ही राधा सुंदरी
दिसते कशी ही गोरी गोरी.
आग राधिके आग गोधे ग माझी गोधा ग जीव माझा गवळणी ग जडलाय तुझ्यावरी. अग राधिके जीव माझा गवळणी ग जडलाय तुझ्यावरी. अग राधिके जीव माझा गवळणी ग जडलाय तुझ्यावरी.
राधिके जीव माझा गवळणी ग जडला तुझ्यावरी. राधिके जीव माझा गवळणी ग जडला तुझ्यावरी. राधिके जीव माझा गवळणी ग जडला तुझ्यावरी.